नमस्कार, टी व्ही फिफ्टी वनच्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या व चालू घडामोडींचे अपडेट्स आपल्या फोनवर मिळवण्यासाठी टी व्ही फिफ्टी वनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातम्यांचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
राज्यातील होमिओपॅथिक डॉक्टरांनी आपली रजिस्ट्रेशनची नोंद महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल M M C मध्ये लवकरात लवकर करण्यात यावी, या मागणीसाठी मालेगाव तालुका होमिओपॅथिक असोसिएशनतर्फे प्रांताधिकारी नितीन सदगीर यांना निवेदन सादर करण्यात आले. स्वातंत्र्यपूर्व काळापासून ग्रामीण व शहरी भागात कमी दरात आरोग्य सेवा देणारे होमिओपॅथिक डॉक्टर रुग्ण मोठ्या आजाराच्या गर्तेत सापडण्यापूर्वीच उपचार देऊन मोठ्या हॉस्पिटलमध्ये भरती होण्यापासून त्यांना वाचवत आहेत. शासनाने देखील गेल्या आठ वर्षांपासून होमिओपॅथिक डॉक्टरांना ॲलोपॅथीतील मॉडर्न फार्माकोलॉजी म्हणजे C C M P course करण्याची परवानगी दिली असून तो कोर्स यशस्वीरित्या पूर्ण केलेले डॉक्टर आता रजिस्ट्रेशनच्या प्रतीक्षेत आहेत. महाराष्ट्र शासनाच्या आदेशानुसार दिनांक पंधरा जुलैपासून या डॉक्टरांची नोंदणी एम एम सीमध्ये सुरू होणार आहे. मात्र इंडियन मेडिकल असोसिएशनकडून या प्रक्रियेला विरोध करण्यात येत असून शासनाच्या निर्णयाविरोधात भूमिका घेतली जात आहे. या पार्श्वभूमीवर मालेगाव तालुका होमिओपॅथिक असोसिएशनने पंधरा जुलैपूर्वी नोंदणी प्रक्रिया सुरू न झाल्यास सोळा जुलैपासून मुंबईतील आझाद मैदानात राज्यव्यापी उपोषण छेडण्याचा इशारा दिला आहे. प्रांताधिकारी नितीन सदगीर यांना सादर करण्यात आलेल्या निवेदनावेळी संघटनेचे सचिव डॉक्टर सचिन बोरसे, अध्यक्ष डॉक्टर प्रभाकर सिरसाट, उपाध्यक्ष डॉक्टर बबन सूर्यवंशी तसेच doctor Sanjay Bendhale, doctor Madhusudan Agarwal, doctor Chandrakant Pawar, doctor Ramesh Gavhane, doctor Pralhad Suryavanshi, doctor Sushant Nikam, doctor Chandrashekhar Pawar आदी अनेक वरिष्ठ डॉक्टर उपस्थित होते. या मागणीला राज्यभरातून पाठिंबा मिळत असून होमिओपॅथिक डॉक्टरांनी शासनाच्या आदेशाची त्वरित अंमलबजावणी व्हावी ही एकमुखी मागणी केली आहे.